S D R F पथकात कर्तव्यावर असलेल्या शिरपूर तालुक्यातील नांदर्डे येथील जवानाला वीरमरण. प्रवरा नदी पात्रात बचाव कार्यात बोट उलटल्याने जवानाचा पाण्यात बुडून मृत्यू. अहमदनगर जिल्ह्यातील सुगाव येथे प्रवरा नदी पात्रात बचाव कार्य करताना बोट उलटल्याने धुळे एस डी आर एफ पथकाच्या तीन जवानांना वीरमरण आल्याची दुर्दैवी घटना तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजच्या सुमारास घडली आहे. या तीन वीर जवानांमध्ये शिरपूर तालुक्यातील नांदर्डे येथील राहुल गोपीचंद पावरा या जवानाचा देखील समावेश आहे. त्यामुळे गावासह तालुक्यात शोककळा पसरली. अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात असलेल्या सुगाव येथे प्रवरा नदी पात्रात सागर पोपट जेडगुले वय पंचवीस व अर्जुन रामदास जेडगुले वय अठरा हे दोन तरुण पाण्यात बुडाल्याची घटना बावीस मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी घडली. त्यांचे मृतदेह सापडत नसल्याने शोध कार्यासाठी राज्य आपत्ती प्रतिसाद दलाच्या धुळे टीमला पाचारण करण्यात आले. त्यानुसार काल रात्री दोन अधिकारी व तेवीस कर्मचारी तातडीने घटनास्थळाकडे रवाना झाले. जवानांनी तेथे पोहोचल्यानंतर बोटीच्या सहारे लागलीच बचाव कार्य सुरू केले. यावेळी पथकाला सागर जेडगुले या तरुणाचा मृतदेह शोधण्यास यश आले, तर दुसऱ्या तरुणाचा शोध सुरू होता. हे शोधकार्य सुरू असताना तेवीस मे रोजी सकाळी सहा वाजच्या सुमारास पाण्याच्या भोवऱ्यात बोट अडकल्याने ती उलटली. त्यात बोटीतील एस डी आर एफचे P S I Prakash Nana Shinde, police शिपाई वैभव सुनील वाघ, पोलीस शिपाई राहुल गोपीचंद पावरा यांना वीरमरण आले. राहुल गोपीचंद पावरा हा शिरपूर तालुक्यातील नांदर्डे येथील रहिवासी असून त्यांची एस डी आर एफच्या पथकात नेमणूक होती. त्यांचे वडील देखील एस डी आर एफच्या पथकातून सेवानिवृत्त झाले आहेत, तर जावई पथकात कार्यरत असून ते धुळे एस आर पीच्या क्वार्टरमध्ये वास्तव्यात होते. वीर जवान राहुल पावरा यांच्यावर शिरपूर तालुक्यातील नांदर्डे यांच्या मूळ गावी अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत.